भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे. ही विविधता अनेक जाती, जमाती, धर्म, परंपरामुळे संपन्न झाली आहे. यामध्ये वनवासी अर्थात आदिवासी समाजाचा प्रामुख्याने उल्लेख होतो. म्हणून नऊ ऑगस्ट जसा हुतात्मा क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो, तसाच हा दिवस आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सिन्नर शहरातही तमाम आदिवासी बांधवांनी एकत्रित येत संपूर्ण गावातून आपली पारंपरिक नृत्य सादर करत हा दिन उत्साहात साजरा केला. देशातील इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्रातही अशा अनेक जाती जमाती पाहायला मिळतात. या आदिवासी जमातीचे भारतीय संस्कृतीत असलेले वर्णन हे अवर्णनीय आहे. वारली चित्रकला, संगीत, नृत्य ही त्यांची साक्ष आहे. असे असले तरी आदिवासी क्षेत्रात आजही पायाभूत सुविधा, निरक्षरता, बेरोजगारी, भ्रष्टाचार अशा एक ना अनेक अडचणी या समाजाचे जीवन पोखरून काढत आहे. असे असताना सन दोन हजार सात पासून नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा होऊ लागला. यामागे कोणताही प्रामाणिक हेतू नाही. भारतात नऊ ऑगस्ट म्हणजे चले जाओ ऑगस्ट क्रांती दिन म्हणूनच प्रसिद्ध होता. मात्र आदिवासी समाज हा देशाचा मूळ निवासी या भूमीचे मालक आहेत. परकीय आक्रमणाला घालवून राजा होण्याचा गौरव दिन म्हणून हा दिवस आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. गुरुवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजीही सिन्नर शहरात आदिवासी बांधवांच्या वतीने या दिनी संपूर्ण शहरातून आपले पारंपरिक नृत्य सादर करत फेरी काढण्यात आली व समाज बांधवांच्या वतीने आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नऊ ऑगस्ट आदिवासी दिन. आदिवासी दिन म्हटला की आपल्या समोर उभे असतात ते बिरसा बिर्ला बिरसा मुंडा. ते आपल्या देशासाठी लढले. ते त्यांनी काय केलं, ते आज अजरामर आहे. ते त्यांचा जन्म पंधरा पंधरा नोव्हेंबर एकोणावीस पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर साली झाला आणि त्यांचा मृत्यू एकोणावीसशे झाला. त्यांचा मृत्यू एकोणावीसशे साली झाला, पण ते आज त्यांचं नाव कणाकणामध्ये गाजलेलं आहे. का? कारण ते आपल्यासाठी लढले ना, म्हणून त्यांचं नाव आज आजही बी आपल्या देशामध्ये, आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये कणाकणामध्ये गाजलेलं आहे. तर आज त्या त्या थोर नेत्यांचा आज मी खरंच खूप आभार मान मानते. ते आपल्यासाठी लढले, आपले आई वडील आपल्यासाठी लढतात, आपल्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, पण ते कुठपर्यंत आपण जो जन्माला येतो, जन्माला आल्याच्या नंतर आपलं आपलं कर्तव्य जोपर्यंत आपण साध्य करत नाही ना, तोपर्यंत ते आपल्या आपल्या पाठीशी उभे असतात. पण जेव्हा आपण आपलं कर्तव्य साध्य करायला सुरुवात करतो तेव्हा ते आपली साथ सोडतात आणि ते मागे राहतात. तसे यांनी केलं नाही. यांनी केलं तर यांनी यांनी आपल्या सगळ्यासाठी केलं आणि ते आज अजरामर होते. आणि ते आज इथं आज इथं मला बोलायची संधी दिली याबद्दल मी त्या थोर नेत्यांचं कोटी कोटी प्रणाम असं असं मी आयोजित करून मी माझं दोन शब्द संपवते. इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
आज आदिवासी जागतिक जागतिक दिनानिमित्त उपस्थित सर्व आदिवासी बांधव व माझे बंधू आणि भगिनी, आज जागतिक दिन हा साजरा केला हे असे आनंदाची गोष्ट व मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते व अभिनंदन करते. तसेच माझे सर्व आदिवासी बांधवांनी जे नृत्य पट पथनाटक केले त्याबद्दल त्यांनाही मी हार्दिक शुभेच्छा होते. या व यापुढेही पण अशीच परंपरा चालू ठेवा माझ्या आदिवासी बांधवांनी व माझे दोन शब्द संपवते.
नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन हा सर्व जगामध्ये साजरा केला जात आहे. या सिन्नर शहरामध्ये आज प्रथमच नऊ ऑगस्ट हा जागतिक दिवस आम्ही आज साजरा करतोय. त्यामध्ये प्रामुख्याने असलेले खेताडे सर आहेत, आमचे दाजी बेनकुळे दाजी आहेत, लांगे आहेत, किरणजी मोरे आहेत, त्यानंतर अशोकजी मोरे आहेत. हे सर्व यामध्ये पुढाकार घेतला. खेताडे सर यांनी पुढाकार घेतला, दिघे सर यांनी पुढाकार घेतला. या सर्वांनी पुढाकार घेऊन आजचा हा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल सर्व खेडेपाड्यातले लोक आज इथं हजर आहे. आपली संस्कृती, आदिवासी संस्कृती जपली गेली पाहिजे, तिला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. त्यानंतर हा जो जागतिक आदिवासी दिन जो घडवायचा जो विषय आहे की या समाजाची उन्नती झाली पाहिजे, शिक्षणामध्ये असेल, राजकारणामध्ये असेल आणि कुठल्यामध्ये असेल, ते उन्नती घडवा हा जो उद्देश या नऊ ऑगस्टच्या निमित्तानं आहे तो उद्देश आम्ही पुढे ठेवून हा कार्यक्रम आयोजित केला. त्यामध्ये आज हा सांस्कृतिक कार्यक्रम जी समाजाची जी काही दिशा आहे, समाजाची काही संस्कृती आहे, ते संस्कृती आज दाखवायचा प्रयत्न केला. आज सर्व समाज बांधव उपस्थित आहे. त्या समाजांचं मी नगराध्यक्ष म्हणून सर्वांचं स्वागत करतो आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमाला आम्ही सपोर्ट करत राहू. नक्कीच याचा रूपांतर पुढच्या वर्षी नक्कीच चांगल्या पद्धतीने होईल. फक्त एवढंच की आज मराठा क्रांती मोर्चा असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम छोट्या पद्धतीने घेतला, पुढे मिरवणूक न काढ न काढता हा एका ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला. परंतु याबद्दल मी सर्व समाजाची माफी मागतो. परंतु पुढच्या वर्षी याचं रूप मोठ्या प्रमाणात घडवायची जबाबदारी आमची सर्वांची राहील आणि त्या हिशोबाने आम्ही नियोजन करू. आणि आजच्या कार्यक्रमानिमित्त, आदिवासी दिनानिमित्त मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.